बऱ्याच वेळेला घरात एक एक दोन दोन भाज्या शिल्लक राहतात आणि ह्या भाज्यांचं काय करावं हे कळत नाही. तर त्यावेळी असं मिक्स भाज्यांचं कालवण तुम्ही बनवू शकता, जे तुम्ही भातासोबत, भाकरी, चपाती कशाही सोबत खाऊ शकता. अतिशय पौष्टिक तर हे बनतंच, पण तितकंच चविष्ट देखील हे लागतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेलं आहे मिक्स भाज्यांचं हे असं कालवण, जे अतिशय चविष्ट झालेलं आहे आणि तितकंच पौष्टिक देखील झालेलं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे कालवण बनवण्यासाठी आहे ना, माझ्याकडे एक वांग, थोडासा पालक शिल्लक होता आणि कांदा, बटाटा, टोमॅटो हे तर आपल्याकडे घरामध्ये असतंच. तर त्यावेळी आहे ना, ज्या ज्या पण भाज्या तुमच्या शिल्लक असतील ना थोड्या थोड्या, त्या सर्व घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये कांदा, बटाटा, टोमॅटो हे ॲड करून घ्यायचं. आणि इथे मी ना तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धा कप इतकी ही तुरीची डाळ घेतली आहे. डाळीमुळे काय होईल, हे कालवण जे आहे ते व्यवस्थित असं एकसंध मिळून येईल, त्यासाठी मी इथे तुरीची डाळ वापरलेली आहे. तर डाळ डाळ आहे ना तुम्ही मुगाची पण इथे वापरू शकता, दाण्याचा कूट देखील या कालवणामध्ये तुम्ही घालू शकता. तर मी आज इथे फक्त तुरीची डाळ वापरून हे कालवण बनवणार आहे. तर सर्वात आधी ज्या काही भाज्या आपल्या आहेत त्याचे असे जाडे मोठे तुकडे करून घ्यायचे, कारण ह्या सर्व भाज्या मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, त्यासाठी हे असे जाड जाडच तुकडे मी इथे सर्व करून घेते. इतकं चविष्ट आणि पौष्टिक हे कालवण तयार होतं ना, तुम्ही नक्की या पद्धतीनं ना एकदा हे असं ट्राय करून बघा, खूप छान लागतं चवीला देखील. आता सर्व भाज्या इथे कट झालेल्या आहे, कट करून घेतल्या आहेत, त्या सर्व मी या कुकरच्या डब्यामध्ये काढून घेते. आणि पालक देखील बारीक बारीक असा कापून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी पालकाचे पानं मी धुवून घेतले आणि आता या पद्धतीनं पालक बारीक असा कट करून घेते आहे. पालकाऐवजी ना मेथी देखील असेल ना तुमच्याकडे तर मेथीसुद्धा यामध्ये टाकू शकता, खूप छान लागते मेथीची भाजी पण ह्या कालवणामध्ये. मेथीची भाजी पण अशी जर तुम्ही टाकणार असाल ना तर अशी बारीक चिरून घ्यायची आणि ती वाफवून घ्यायची. पालक सगळा कट करून घेतला आहे. आता हा पालक देखील या कुकरच्या डब्यात टाकून घेते आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि काही मसाले टाकून घेणार आहे. तर एक चमचाभर इतकं मीठ टाकून घेतलं, पाव चमचा इतकी हळद टाकून घेतली, पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं आहे आणि एक चमचा इतका कांदा लसूण मसाला यामध्ये टाकून घेतला आहे मी. अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घेतलं आहे आणि आता कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या देऊन हे सर्व भाज्या डाळ शिजवून घेणार आहे.
तर इथे कुकर लावून घेतला. कुकरला मी तीन शिट्ट्या देऊन घेतल्या. सर्व भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. आता याला आपण फोडणी करून घेणार आहोत. तर सर्वात आधी आहे ना ह्या सर्व भाज्या मी व्यवस्थित अशा पळीने एकसंध करून घेणार आहे. म्हणजे पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे, भाज्या एकीकडे असं झालं नाही पाहिजे. त्यासाठी मी यातलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते काढून घेतलं आणि सगळ्या भाज्या आहे ना अशा या पद्धतीने पळीनेच मी अशा चेपवून घेतल्या व्यवस्थित अशा. तर तुम्ही मॅशरने पण ह्या भाज्या मॅश करून घेऊ शकता. जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते पुन्हा यात ॲड करून घेतलं आणि तुम्हाला आता किती यात पाणी टाकायचं आहे त्या हिशोबाने यात तुम्ही पाणी अजून ॲड करू शकता. इथे मी चिंचेचा कोळ टाकून घेतला आहे, म्हणजे एकदम छान असा आंबट तिखटपणा येणार ह्या कालवणाला. आणि लागल तितकं पाणी यामध्ये ॲड करून घेतलं. आता या कालवणाला मी फोडणी देते, तर त्यासाठी दोन चमचे इतकं तेल टाकून घेतलं, एक चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं. फोडणीसाठी इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतल्या, एक इंच आलं किसून घेतलं, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि तीन चार हिरव्या मिरचीचे तुकडे. या सर्व साहित्याची फोडणी करून घेणार आहे. तर फोडणी करताना गॅस अगदी बारीक ठेवला आहे, मंद गॅसवर ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. सर्व साहित्य फोडणीमध्ये टाकून चांगलं परतून घेतलं आहे. आता यामध्ये पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद टाकली, एक चमचा भर इतका कांदा लसूण मसाला टाकून घेतला. तुम्ही कुठलाही घरगुती मसाला जो तुमचा असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आणि एक चमचा भर इतका गरम मसाला मी यामध्ये टाकून घेतला. फोडणी चांगली परतून घेतली आणि त्यामध्ये एक कालवण टाकून घेतलं. आता या कालवणाला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर मीठ मी भाज्या शिजवताना देखील टाकलेलं आहे आणि नंतर मीठ ॲड करायचं आहे ते अंदाजानेच ॲड करा. तर इथे कालवणाला एक उकळी काढून घेतली आणि हे कालवण तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.